श्री स्वामी समर्थ. या महिन्यात आलेल्या 25 तारखेला म्हणजेच 25 जून रोजी अंगारकी चतुर्थी आलेली आहे. संकष्टी चतुर्थी हा गणेशाला समर्पित दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आलेली आहे, तिलाच आपण अंगारकी चतुर्थी असेही म्हणतो. तर या व्हिडिओमध्ये आपण गणेश चतुर्थीची पूजा, त्याचप्रमाणे shlok कोणता म्हणायचा आहे व या चतुर्थीची कथा काय आहे हेही जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी 25 जून 2024 रोजी आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी केली जाईल. या दिवशी गणपतीची पूजा करण्यास शुभ मुहूर्त देखील आहे. तो आहे दुपारी 2:43 ते 3:39 पर्यंत. या व्यतिरिक्त दोन अजून मुहूर्त आहेत. पहिला संधिप्रकाश मुहूर्त आहे, तो आहे 25 जून रोजी संध्याकाळी 7:21 ते 7:42 पर्यंत. आणि यानंतरचा रात्रीचा उशिरा मुहूर्त आहे 12:04 ते 12:44 पर्यंत मुहूर्त आहे. पण चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 10:05. म्हणजे जेव्हा आपण संकष्टी किंवा अंगारकी चतुर्थी करतो तेव्हा त्याची पूजा आपण जेव्हा चंद्रोदय होतो त्यावेळेसच केला जातो. आणि या अंगारकी चतुर्थीची तिथीचा वेळ आहे 10:05. 10:05 आपण गणेशाची पूजा करून धूप देव नैवेद्य दाखवून त्यांना आवडणारा मोदकचा प्रसाद दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला पूजा कशी करायची आहे तर तेही पाहणार आहोत. अंगारकी चतुर्थीला गणपतीची पूजा करावी, सोबतच हनुमानजीचेही स्मरण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतून मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी. गणपतीला उदबत्ती, दीप, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करावेत. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपतीला लाल सिंदूर लावावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात अशी मान्यताही आहे. त्याचप्रमाणे गणपतीला नैवेद्य कोणता दाखवावा, तर गणपतीला नैवेद्य कोणता दाखवावा हेही पाहणार आहोत. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून श्री गणेशाची त्यांच्या प्रिय पदार्थाने नैवेद्य दाखवावे. म्हणजे अंगारकी ही चतुर्थीला याचप्रमाणे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. याने गणपती प्रसन्न होऊन मनातील इच्छा फळ प्रदान करतात आणि सुख सौभाग्याचा आशीर्वादही देतात.
मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पित करू शकता. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपतीचे shlok वाचून मगच हा उपवास सोडावा. त्यासाठी काही अंगारकी चतुर्थी दिवशी आपल्याला म्हणायचे काही shlok आहेत, तर ते तुम्ही आवर्जून म्हणावेत व तुमच्या मुलांकडूनही म्हणून घ्यावेत. जर तुम्ही हे shlok मुलांकडून म्हणून घेतले तर त्यांची बुद्धी तल्लख होणार आहे. जर तुमची मुलं चिडचिडपणा करत असतील, रागपणा येत असेल, जास्त रागीट असतील तर या श्लोकाने त्यांच्यावर खूप चांगला प्रभाव पडणार आहे. त्यामुळे तुमच्या मुलांकडून हे shlok नक्की तुम्ही म्हणून घ्या. जर तुम्हाला रात्री जर तुमची मुलं जागी नसतील तर तुम्ही हा shlok जेव्हा तुम्ही 6 ते 7च्या दरम्यान जेव्हा दिवाबत्ती लावता त्यावेळेसुद्धा त्यांच्याकडून म्हणू शकता. जर तुमची मुलं खूपच लहान असतील, त्यांना श्लोकही म्हणता येत नसेल तर तुम्ही स्वतः म्हणा व तुमच्याजवळ मुलांना तुमच्या शेजारी बसवा. तर त्यांच्या जरी कानी तो shlok गेला तरी ते मुलांच्यामध्ये बुद्धीमध्ये खूप परिणाम होणार आहे व ते खूप चांगल्या अभ्यासामध्ये चिडचिडपणा करत असतील तर तो पूर्णपणे कमी होणार आहे. तर तो shlok काय आहे तर तो पुढे आपण पाहूया. shlok अशा प्रकारे आहे. गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धी प्रदायक संकष्ट हरमे देव गृहानार्घ्यम नमस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थातु संपूजित विधुदये क्षिप्र प्रसिद्ध देवेश अंगकारकाय नमस्तुभ्ये. अंगारकाय नमस्तुभ्ये. हा अशा प्रकारे तुम्हाला जप म्हणायचा आहे. म्हणजेच तुम्हाला हा shlok तुम्ही म्हणायचा आहे व तुमच्या मुलांकडून हे हा म्हणून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला चतुर्थीची कथा काय आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे अंगारकी चतुर्थी व्रताची कथा तर आपण जाणून घेणार आहोत. एकदा माता पार्वती आणि भगवान शिव नदीजवळ बसले होते. तेव्हा अचानक माता पार्वतीचे चौपट खेळण्याची इच्छा व्यक्त केली. पण समस्या अशी होती की खेळामध्ये निर्णय घेण्यापूर्वीची भूमिका बजावण्यासाठी दुसरा कोणीही व्यक्ती नव्हता. हा प्रश्न सोडवण्यासाठी शिव आणि पार्वती यांनी मिळून मातीची मूर्ती बनवली आणि त्याला जीवदान दिले. दोघांनीही मातीपासून बनवलेल्या या मुलाला हा खेळ पाहण्यास आदेश दिला. तसेच कोण जिंकला आणि कोण हरला हे ठरवण्याचा आदेशही दिला. हा खेळ सुरू झाला, ज्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिव यांना वारंवार पराभूत करून विजय मिळवला. हा खेळ सुरूच राहिला, पण एकदा मुलाने चुकून माता पार्वतीला हरले असे म्हटले. मुलाच्या या चुकीमुळे माता पार्वतीला खूप राग आला. म्हणूनच तिने रागाने त्या मुलाला शाप दिला आणि तो लंगडा झाला. आपल्या चुकीबद्दल मुलाने मातेकडे खूप दिलगिरी व्यक्त केली, पण माता पार्वती म्हणाली की आता हा शाप परत घेऊ शकत नाही, परंतु मी एक उपाय सांगू शकते ज्यामुळे तू शापमुक्त होशील. माता म्हणाली की काही मुली संकष्टी देवाशी या दिवशी पूजेसाठी येतात. तुम्ही त्यांना उपवासाची पद्धत विचारा आणि हे व्रत प्रामाणिकपणे मनाने करा.
व्रत करण्याची पद्धत जाणून घेत मुलाने आदरपूर्वक आणि नियमानुसार हे व्रत केले. भगवान गणेशाने त्यांच्या खऱ्या उपासनेवर प्रसन्न होऊन त्यांची इच्छा विचारली. मुलाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्याकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. गणेशाने त्या मुलाची मागणी पूर्ण केली आणि त्याला शिवलोकी धाडले. परंतु जेव्हा तो तेथे पोचला तेव्हा त्याला फक्त भगवानच शिव दिसले. माता पार्वती भगवानच्या शिवावर रागवली आणि कैलास सोडून गेली होती. शिवाने जेव्हा त्या मुलाला विचारले की आपण इकडे कसे आलात, तेव्हा त्याने त्यांना सांगितले की गणेशाची पूजा करून मला हे वरदान मिळालेले आहे. हे जाणून घेतल्यावर भगवान शिवनेही पार्वतीची समजूत काढण्यासाठी हे व्रत केले. त्यानंतर माता पार्वती व भगवान शिवावर प्रसन्न झाल्या आणि कैलासावर परत आल्या. अशा प्रकारे संकष्ट चतुर्थी व्रत पाळणाऱ्यांच्या सर्व मनोकामना गणपती पूर्ण करतात. व त्याचप्रमाणे वर्षामध्ये एक येणारी ही अंगारकी चतुर्थी आहे. या अंगारकी चतुर्थीला केलेले सर्व तुम्ही जे काही तुमच्या इच्छा महत्त्वाकांक्षा असतील, जर तुम्ही या दिवशी जर उपवास केला तर तुमच्या 100% ह्या पूर्ण होणार आहेत. काही कारणास्तव काही लोकांना संकष्टी चतुर्थी उपवास करणे शक्य होत नाही, तर अशा लोकांनी फक्त वर्षातून येणाऱ्या एक किंवा दोन येतात या उपवास तुम्ही आवर्जून करावे. अंगारकी चतुर्थी उपवास केल्याने सर्व संकष्ट चतुर्थी केल्याचे फळ तुम्हाला मिळत असते. त्यामुळे तुम्ही ज्यांना काही उपवास करणे शक्य नाही त्यांनी अंगारकी चतुर्थी ही आवर्जून करावी. ज्याप्रमाणे माता पार्वतीला शंकर कसे प्रसन्न झाले व त्या मुलालाही कसे प्रसन्न झाले, त्याचप्रमाणे तुम्हा आम्हाला सर्वांना गणेश प्रसन्न होणार आहेत. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. जर चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.